नमस्कार फ्रेंड्स, S S J education या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, यावर्षीची S I S C ची जी सी ई टी होणार आहे तर त्याची जाहिरात आलेली आहे बघा. एस I सीद्वारे घेण्यात येणाऱ्या निशुल्क नागरी सेवा पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सामायिक प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये कोणत्या कोणत्या संस्था आहेत. याच्यामध्ये कंबाईन सी ई टी होते तर S I C Mumbai, त्यानंतर जे P I T C centre आहेत नाशिक, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर आणि परत यशदा आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र पुणे, त्यानंतर ठाणे महानगरपालिकेचे C D Deshmukh U P S C स्पर्धा परीक्षा केंद्र, त्यानंतर ठाणे अंबरनाथ नगरपालिका संचलित यू पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र अंबरनाथ आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका सावित्रीबाई फुले अकॅडमी. ठीक आहे, तर एवढ्या संस्था आहेत या वर्षी याच्यामध्ये आणि परीक्षा आहे ती ऑफलाईन मोड होणार आहे. तर किती चार ऑगस्टला ही एक्झाम होत आहे. तर बघा, ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी तारीख आहे सहा जून दोन हजार चोवीसपासून अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसपर्यंत. चार ऑगस्टला ही परीक्षा आहे. तर काही सूचना दिलेल्या आहेत खाली. लेखी परीक्षा आणि मुलाखत याच्या आधारावर मेरिट लिस्ट लावण्यात येईल. ठीक आहे, आधारावर ठरवले जाणार असल्याने मुलाखतीचे वेळापत्रक वेळापत्रक परीक्षेनंतर जाहीर केले जाईल. म्हणजे आधी लेखी परीक्षा घेतली जाईल आणि ती त्याचे गुण वगैरे जाहीर झाल्यानंतर मुलाखतीचं वेळापत्रक जाहीर करण्यात येईल. सामायिक प्रवेश परीक्षा निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रवेश पोर्टलवर लॉग इन इन करून त्यांच्या पसंतीचे प्रशिक्षण केंद्र प्रवेशासाठी निवडावे. तर हे आत्ताच निवडायचं नाही तुम्हाला, जे ऑप्शन द्यायचे आहेत ते नंतर. तर जी काय माहिती असेल ती वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात येईल. तर फ्रेंड्स, ही छोटी एक जाहिरात आहे. आता याच्याविषयी डिटेल जी जाहिरात आहे त्याचं नोटिफिकेशन वगैरे, पात्रता, ऑनलाईन अर्ज भरण्याची सूचना वगैरे तर या वेबसाईटवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर पहा फ्रेंड्स, ही जी वेबसाईट आहे S I C Mumbai असं तुम्ही गुगलमध्ये टाईप करा आणि ही वेबसाईट ओपन होईल. तर बघा, अशी वेबसाईट ओपन होईल. तर इथे बघा खाली नोटीस बोर्ड जे आहे तिथे बघा सामायिक प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस याच्यावरती क्लिक करा आणि इथे बघा जाहिरात आपण आता बघितली एका पेजची. आता हे तिसऱ्या नंबरचं आहे, त्याच्यामध्ये त्याच्या बाबतीत माहिती आहे. ठीक आहे, सविस्तर माहिती.
तर बघा, याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज सुरुवात हे माहिती दिलेली. चार ऑगस्टला एक्झाम आहे सकाळी दहा ते एक या वेळामध्ये. ओके, आता प्रवेश प्रवेश क्षमता किती आहे बघा. याच्यामध्ये दहा संघटनांनी संस्थेनी भाग घेतलेला आहे यावर्षी. तर S I C Mumbai, त्यानंतर पी I T C जे पाच केंद्र आहेत हे किती झाले? सहा झाले. यशदा पुण्याचं सात, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं आहे, त्यानंतर अंबरनाथ नगर परिषद त्यांचं ठाणे महानगरपालिका आहे. असे दहा आहेत. तर यावर्षी याच्यामध्ये बार्टीचा समावेश नाही आहे. तर बार्टीची स्पेशल जाहिरात येईल त्यावेळेस पण आपण त्याच्यावरती व्हिडिओ टाकू. दिल्लीसाठी बार्टीच्या यू पी एस सीसाठी तीनशे जागा असतात. तर इथे पहा, एस I C मुंबईची कॅपॅसिटी किती आहे. आता हे बघा, एकशे दहा. आता इथे अल्पसंख्याक अनुदानित ह्या वेगळ्या जागा आहेत आणि टी आर टी I पुण्याच्या पण यावर्षी जागा ॲड केलेल्या त्याच्यामध्ये बघा. तर नागपूर एकशे दहा, बाकी सत्तर सत्तर, नाशिक साठ, अमरावती साठ आणि यशदामध्ये चाळीस. तर एस टी कॅटेगरीसाठी स्पेशल दहा जागा आहेत टी आर टी I मार्फत. ठीक आहे, आणि इकडे अल्पसंख्याकच्या जागा आहेत. तर अशा एकूण सातशे पंच्याहत्तर जागा आहेत, पाचशे पंच्याहत्तर, आणि हे सर्व मिळून एकूण इथल्या पन्नास आणि इथल्या दहा, सहाशे पस्तीस. एक्झाम कशी होईल बघा. दोनशे मार्काची लेखी परीक्षा आहे. हे शंभर सामान्य अध्ययन जी एस वन शंभर मार्क्स आणि इथे शंभर मार्क्स, इथे पन्नास मार्क्स. ठीक आहे. तर बघा, यावेळेस असं सी सॅटचं काही पासिंग क्रायटेरिया असं काय दिलेलं नाही, क्रायटेरिया क्वालिफाय. मला वाटतं दोनशे मार्क हे सी सॅटचे मार्क्स पण धरतील याच्यामध्ये आणि मुलाखतीचे पंचवीस, असं काही खाली दिलेलं नाही सध्या तरी याच्यामध्ये. मुलाखतीसाठी एकाच तीन या रेशोमध्ये बोलवण्यात येईल. ठीक आहे. प पात्रता बघा, पदवीधर असावा, विद्यापीठाचा पदवीधर असावा आणि ज्यांचा विद्यार्थ्यांचा निकाल बाकी ते पण करू शकतात, पण तुम्ही उत्तीर्ण झाल्यावर तुम्हाला तिथे पदवीचं डिग्री सर्टिफिकेट लागेल. वयोमर्यादा पाहून घ्या इथे.
खुला बत्तीसपर्यंत आहे, बाकीच्यांना पस्तीस, एस सी एस टी सदोतीस आणि दिव्यांग असेल तर पंचेचाळीस. ठीक आहे. त्यानंतर डोमेसाईल ऑफ महाराष्ट्र आहे. त्यानंतर काही त्या आहेत कंडिशन महाराष्ट्र कर्नाटकच्या, त्या पण वाचून घ्या. वसतिगृह आणि व्यवस्था, वसतिगृह व्यवस्था आणि नियो विद्यावेतन. तर आता इथे कसं आहे बघा, अल्पसंख्याक आणि स्थानिक रहिवासी वगळून इतर उमेदवारांना संबंधित संस्थांच्या धोरणानुसार उपलब्धतेनुसार गुणानुक्रमे मोफत सशुल्क वसतिगृहाचा सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे अल्पसंख्याकांना वसतिगृहाची सुविधा नाही आहे आणि जे स्थानिक आहेत त्यांना पण नाही आहे. ओके, तर हे आहे वसतिगृहाचं. त्यानंतर प्रवेश शुल्क सहाशे रुपये फीस आहे ओपनसाठी आणि मागासवर्गीय चारशे. अर्ज ऑनलाईन करायचं तुम्हाला, शुल्क भरलं तर परत दिलं जाणार नाही, डबल पेमेंट होणार नाही याची काळजी घ्या तुम्ही. बाकी इथे सूचना दिलेल्या आहेत बघा, इथं पहा. ठीक आहे. तर काय म्हटलं त्यांनी, एस I C आणि पी I T सीच्या सर्वच केंद्रामध्ये पूर्वप्रवेश प्रशिक्षण सत्राचा लाभ घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांना त्याच केंद्रात पुन्हा प्रवेश दिला जाणार नाही. म्हणजे बघा, हे एक केंद्र आहे आणि याचे पाच केंद्र आहेत, म्हणजे एक अधिक पाच सहा झाले. ठीक आहे. तर तुम्ही इथं जर एकदा लाभ घेतला मुंबईला तर तिथे जाऊ शकत नाही, पण पुढच्या पाचमध्ये जाऊ शकता. म्हणजे तुम्ही सहा वेळा लाभ घेऊ शकता, प्रत्येक केंद्राचा एकदाच लाभ घेऊ शकता, डबल घेऊ शकत नाहीत. ठीक आहे. एकाच प्रशिक्षण संस्थेत एकाच अभ्यासक्रमाचा लाभ तसेच Yashada P C M C Ambernath Thane या संस्थेतील दुबार प्रवेशाचा अधिकार संबंधित संस्थांच्या प्रचलित नियमानुसार असेल. आता कसं आहे, यशदामध्ये जे आहेत काही कॅटेगरीसाठी दोनदा लाभ घेता येतो, तर त्यांचे नियम आहेत. ठीक आहे. आता बघा, जाहिरातीमध्ये नमूद केंद्रासाठी परीक्षा महाराष्ट्रातील निवडक सात केंद्रावर घेण्यात येईल. हे सात केंद्र दिलेत त्यांनी, तर एक निवडायचे तुम्हाला. एकदा निवडलं का बदल करण्यात येणार नाही, करता येणार नाही. आणि महाराष्ट्रामध्येच ही एक्झाम होईल, अन्य राज्यात घेतली जाणार नाही.
आता काय म्हटलं इथं, प्रवेश परीक्षा अर्ज नोंदणी ऑनलाईन असल्याने कोणतेही शैक्षणिक प्रमाणपत्र या कार्यालयात पाठवू नये. प्रत्यक्ष प्रवेशाच्या वेळी सर्व प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात येईल. ठीक आहे. पिंपरी चिंचवडचं काय म्हटलं, तिसरा पॉईंट बघा, येथे प्रवेश घेण्यास इच्छुक उमेदवारांनी रहि स्थानिक रहिवासी दाखला सादर करणे आवश्यक आहे. त्याला रहिवासी पाहिजे तो. चारमध्ये बघा, प्रमाणपत्रे सादर करायचे तुम्हाला प्रवेशाच्या वेळी, फॉर्म भरताना तुम्हाला काही अपलोड करायची गरज नाही. विद्यापीठ पदविका पदवी पदवी गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र, म्हणजे मार्कशीट जरी असेल आणि हे गुणपत पदवी अजून आली नसेल तरी चालतं. जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, मूळ टी सी म्हटलं त्यांनी, transfer certificate, living certificate, Maharashtra अधिवास प्रमाणपत्र नॉन क्रिमिलियर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत व्हॅलिड असावं. तुमच्याकडे जुनं असेल एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंतचं तर ते चालणार नाही, तुम्ही काढून घ्या दुसरं. वास्तव्याचा पुरावा, वैद्यकीयदृष्ट्या सक्षम असल्याचे प्रमाणपत्र, हे तुम्हाला प्रवेशाच्या वेळी, आत्ताच काय ह्याचं टेन्शन घ्यायचं नाही. हे जे पॉईंट आहे ते तुम्हाला भेटतं हॉस्पिटलमध्ये किंवा जे डॉक्टर असतात त्यांच्याकडे. त्यानंतर बॉन्ड एक, ठीक आहे. आता बघा खाली पाचव्या ह्याच्यामध्ये वेबसाईट दिलेली आहे प्रत्येक संस्थेची, ईमेल आहे. तर सध्या तुम्ही ॲडमिशनपर्यंत हा ईमेल I D वापरा, तुम्ही हा एस I सीचा जो आहे तो वापरा, कारण त्यांच्यामार्फतच ही एक्झाम कंडक्ट केली जाते. तर हा नंबर आणि हा ईमेल I D continue चालू राहतात, हा नंबर पण चालू राहतो. नाही उचलला तर परत करा, ऑफिसच्या टायमिंगमध्ये वगैरे, शनिवार रविवार सुट्टी असू शकते. आणि हा ईमेल I D पण चालू असतो, ठीक आहे. आता तुम्ही ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला ही जी यू पी एस सीची नागरी सेवा सिव्हिल सर्व्हिसेस आहे देणे बंधनकारक असेल, ठीक आहे. जर दिली नाही तर तुम्हाला पूर्ण जे स्टायपंड भेटलं ते तुम्हाला परत करावं लागेल, ठीक आहे. आता तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि त्याच्या संबंधित काय अडचण आल्या तर नववा नंबर नऊ पॉईंट बघा, ह्याच्यामध्ये त्यांनी मोबाईल नंबर दिले, परत हे ईमेल I D दिला, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. काही एक्झाम वेळेस तांत्रिक अडचण निर्माण झाल्या तर फेरपरीक्षा घेतली जाणार नाही याची नोंद घ्यावी, ठीक आहे. त्यानंतर जागा कमी जास्त करण्याचा संस्थेचा अधिकार राहील. तर फ्रेंड्स, ही किती सहा सहा पानाची आपण बघितली पी डी एफ आता. तर हा क्वेश्चन पेपर लास्ट इयरचा बघा, डाउनलोड करून तुम्ही रेफर करा. जुने पेपर रेफर करण्यात काय अर्थ नाही आता. हे गेल्या वर्षी पॅटर्न चेंज झालेला आहे, डायरेक्ट त्यांनी यू पी एस सी लेवलचंच केलेलं आहे. आधीचे पेपर खूप वेगळे आहेत, तुम्हाला वेबसाईटवर भेटतील किंवा आमच्या टेलिग्राम चॅनलवरती भेटतील S S J education. पण ते नाही रेफर केलेले चांगले. हा पेपर तुम्ही रेफर करा आणि यू पी एस सी आयोगाचे पेपर रेफर करा. तर सी सॅटचे बरेच प्रश्न रिपीट त्यांनी आयोगाचेच उचलले होते जसेच तसे, त्यामुळं तुम्ही यू पी एस सीचे पेपर जे आहेत दोन हजार सतरापासून म्हणू शकतो, तर तेव्हापासून थोडा पॅटर्न चेंज झालेला आहे, डिफिकल्टी लेवल वाढत गेलेली यू पी एस सीची पण, तर तेव्हापासून तुम्ही रेफर करू शकता. सी सॅटसाठी तुम्ही यू पी एस सीचे पेपर रेफर करा, त्याच्यातले जशाच तसेच पॅसेज इकडं तुम्हाला दिसून येऊ शकतात. ठीक आहे. त्यानंतर बघा हे मॅट्रिक्स बघूया, जागा जागा तक्ता, reservation wise index capacity seat matrix. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार प्रत्येक सेंटरला दहा सेंटर आहे टोटल, तर किती किती जागा आहेत हे पाहू शकतो तुम्ही रिझर्वेशननुसार. तर तुम्हाला हे कधी गरजेचं आहे, ज्यावेळेस तुमचा रिझल्ट येईल आणि संस्था निवडायची आहे, म्हणजे सर्व प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला ह्या संस्था निवडायच्या आहेत, त्यावेळेस तुम्हाला ह्याचा उपयोगी पडेल. सध्या तर तसं काही तुम्ही बघू शकता. तर इथे संस्था दिल्यात वरती, त्यानंतर इकडे कॅटेगरी दिल्यात आणि पर्सेंटेज दिले आणि इकडं जागा. ठीक आहे, किती जागा आहेत एस I C मुंबईला, एस सीला तेरा, ओ एस टीला सात, ओ बी सीला एकोणीस असं आहे. त्यानंतर रिझर्वेशन आहे ते दिव्यांगजन यांना पाच टक्के, ऑर्फन वन टक्के आणि वुमेन रिझर्वेशन आहे तेहतीस टक्के. ठीक आहे. बाकी खाली काही सूचना आहेत की हे एन सी एलबाबत वगैरे आहे. तर असा सीट मॅट्रिक्स आहे. तर फ्रेंड्स, हे या वेबसाईटवरती तुम्ही अपडेट बघत जावा, S I C dot O R G dot in S I S C. ठीक आहे. तर याच्यावरती तुम्हाला इथे नोटीस बोर्डमध्ये नोटीस बोर्डमध्ये होम होम होमवरती गेल्यावर तुम्हाला आता फॉर्म कसा भरायचा, इथे रजिस्टर नाव आहे का, रजिस्टर नाव. ठीक आहे, याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं, फॉर्म खूप सोपा असतो, याचा काय जास्त अवघड नसतो. तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, ह्याच्यावरती जायचं आहे, ॲप्लिकेशन फॉर्मवरती. ठीक आहे, इथे गेलं की काय असेल कंडिशन ते ॲक्सेप्ट करा, नेक्स्ट करा आणि बघा हा फॉर्म भरायचा तुम्हाला. तर नाव टाकायचे दहावीच्या मार्कशीटवर जसं आहे तसं, पहिलं नाव स्वतःचं, वडिलांचं किंवा जे आईचं आणि सरनेम, इथं मदर नेम. ठीक आहे, पत्ता टाकायचा कम्युनिकेशनसाठी, शहर, पिनकोड, जिल्हा, स्टेट टाकायचे, मोबाईल नंबर टाका, व्हॉट्सअप नंबर टाका, सेम पण दोन्ही सारखं असू शकतं. त्यानंतर ईमेल I D टाका इथे, जेंडर सिलेक्ट करा, दिव्यांगजन आहे की नाही, ऑर्फन, कॅटेगरी सिलेक्ट करा तुमची, सबकास्ट सिलेक्ट करा काय जे येईल तिथे. ठीक आहे, त्यानंतर डेट ऑफ बर्थ जी दहावीच्या मार्कशीटवर आहे ती इथं तुमचं एज काउंट करून येईल. ठीक आहे, तिथे टाकायची गरज नाही, ॲटोमॅटिक येईल. डोमिसाईल तुम्हाला येसच करावं लागेल. ठीक आहे, त्यानंतर आता महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर आहे त्यासाठी ते नियम वाचून घ्या तुम्ही. त्यानंतर ऑर्फन असेल तर नाही, सॉरी हां, ऑप्शनल सब्जेक्ट आहे फ्रेंड्स, हे तुम्हाला ऑप्शनल कोणता निवडायचा आहे ते. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये बघा ऑप्शनल तुम्हाला एक सांगतो, जरी ते चुकला तरी बाई परत फॉर्म वगैरे तुम्ही रद्द करून परत भरू नका, एवढं काही नाही तिथं, काय असं काय परत तुम्ही तिथे सांगू शकता मला दुसरा घ्यायचा वगैरे, किंवा ते विचारणार पण नाही. ठीक आहे, एस I C मुंबईला ऑप्शनलचे क्लासेस पण होत नाहीत पूर्व परीक्षेसाठी. ठीक आहे, मुख्यसाठी तुम्हाला परत तिथे काय सी ई टी नसते, हे फक्त प्रशिक्षण पूर्व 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 परीक्षापर्यंतच आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, मुख्य परीक्षेसाठी एस I C आणि पी आय टी सर्वांचं एकच मुंबईला होतं आणि त्यासाठी सी ई टीची वगैरे काही गरज नाही. महाराष्ट्रातला कोणताही विद्यार्थी जर पूर्व परीक्षा पास झाला तिथे ॲडमिशन भेटतं. ठीक आहे, तर ऑप्शनल विषय कोणता पण निवडा तुमचा डिसाईड नसेल तर, आणि जर तुम्हाला परत चेंज करायचं असेल तर चेंज करू नका, फॉर्म रद्द करू नका. ठीक आहे, त्याचा काही एवढा इश्यू नाही. त्यानंतर एक्झामिनेशन सेंटर पाच आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला एक निवडायचं आहे. इथं बघा येस किंवा नो करा जे आहेत कर्नाटका महाराष्ट्र बॉर्डरवरती. ठीक आहे, फॅमिली ॲन्युअल इन्कम ते एक टाका. आता याच्यामध्ये बघा तुमचं जे नॉन क्रिमिनल आहे, ठीक आहे, त्याच्यावरती तर त्यानंतर मायनॉरिटी आहे का, चौदा नंबर बघा. याआधी तुम्ही कधी ट्रेनिंग्स घेतलेलं आहे का इन्स्टिट्यूटमध्ये, असेल तर त्याचं निवडा. समजा एस I C मुंबईचं घेतलं असेल तर असं निवडा, इथं घेतलं असेल तर इथं घेतलं असेल तर असं निवडा. ठीक आहे. ज्यांनी घेतलं नाही त्यांना काही ते नो करा, ऑप्शनच येणार नाही खालचा. इथं जर नो केलं आपण ऑप्शनच येणार नाही. इयर ऑफ पासिंग, कधी पास झाला तुम्ही, name of the institute university, photo and full signature अशा फॉर्मॅटमध्ये पस्तीस के बी फोटोची साईज आणि पिक्सेल म्हणजे हाईट तर जास्तीत जास्त तीनशे वीस आणि विड्थ दोनशे वीस. ह्याचं तुम्ही गुगलमध्ये रिड्यूस इमेज साईज असं टाईप करा, तुम्हाला वरच्या कडेला जी लिंक येईल ना त्या लिंकवरती तुम्ही रिड्यूस इमेज साईज अशी एक वेबसाईट पण आहे ती, त्याच्यावरती हे तुम्हाला तिथे डायरेक्ट टाकून तुम्ही चेंजेस करू शकता. ठीक आहे. पासवर्ड क्रिएट करायचा तुम्हाला आणि परत तोच पासवर्ड टाकायचा, तयार करायचा, लिहून ठेवा, सबमिट करायचं, पेमेंट करायचं, सक्सेसफुली रजिस्ट्रेशन असं काय येईल तिकडे. ठीक आहे. त्यानंतर इथंच तुम्हाला बघा, इथेच तुम्हाला लॉग इन करायचं. ठीक आहे. लॉग इन करण्यासाठी परत तुम्हाला प्रिंट वगैरे काढायची असेल तर ॲप्लिकेशन नंबर टाकायचा जो रजिस्ट्रेशन केल्यावर येईल आणि पासवर्ड टाकायचा. पासवर्ड विसरले तर मोबाईल नंबर टाका. ठीक आहे. मग तुम्ही लॉग इन केल्यानंतर या साईडला तुम्हाला तिथे फॉर्म वगैरे प्रिंट काढायला भेटेल किंवा आताच फॉर्म भरल्यानंतर जर येत असेल ऑप्शन प्रिंटचा तर तो तुम्ही सेव्ह करून ठेवा, माहिती सेव्ह करून ठेवा. तसंच तुमच्या ईमेल I डीवरती पण तुम्हाला युजर नेम आणि पासवर्डचं ईमेल येऊ शकतो. जे स्टुडंट बार्टी आणि महाज्योतीला अप्लाय करणार आहेत, O B C, S C, S T, N T, ठीक आहे, बार्टी एस सी कॅटेगरीसाठी आहे, त्यांच्यासाठी स्पेशल जाहिरात येणार आहे. तर स तसंच एस टी कॅटेगरीसाठी टी आर टी I G आहे शंभर जागांसाठी जाहिरात येते, दिल्लीमध्ये प्रशिक्षण भेटतं. टी आर टी आयचं एस टी कॅटेगरीसाठी परत कंबाईनचं पाचशे जागासाठी येणार आहे काही दिवसामध्ये जाहिरात, आणि महाज्योतीची पण येईल. ठीक आहे. तर ही या ह्याच जरी एक्झामचा तुम्ही लाभ घेतला संस्थेचा तरी तुम्ही महाज्योती किंवा तिकडे बार्टीला वगैरे अप्लाय करू शकता, किंवा तिकडं जरी केलं तरी इकडं याचा आणि त्याचा काही संबंध नाही. ठीक आहे. तिकडचा बार्टीचा लाभ घेतला म्हणजे इथं अप्लाय करू शकत नाही असं काही नाही.
तर फ्रेंड्स, तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. एस I सीचा लास्ट इयरचा पेपर तुम्ही तेवढा जरी रेफर केला तरी सफिशियंट आहे. बाकी यू पी एस सीचे पेपर रेफर करा आणि बेसिक सगळं वाचून जावा तुम्ही, ठीक आहे. एन सी आर टी असेल किंवा महाराष्ट्र बोर्डाचे बुक्स असतील, स्टे जिओग्राफी वगैरे, त्याच्यामधून करू शकतो तुम्ही. बाकी बेसिक बुक्स जे आहेत तुमचे यू पी एस सीचे पॉलिटीसाठी लक्ष्मीकांत वगैरे, ते करू शकता तुम्ही. बेसिकवरती जास्त फोकस करा, तुम्हाला आता येणाऱ्या एक्झामसाठी पण आता त्याचा फायदा होईल. तर काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आपलं टेलिग्राम चॅनल आहे एस एच एज्युकेशन, ते तुम्ही जॉईन होऊ शकता अपडेटसाठी. बाकीच्या बार्टी, टी आर टी I, Mahajyoti जाहिरात आल्या की त्याच्यावरती व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती टाकण्यात येईल. Thank you.